श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना लिमिटेड, वेणूनगर या कारखान्याचा दोन हजार चोवीस पंचवीस हंगामातील मिल रोलर पूजनाचा कार्यक्रम ह भ प भगवंत महाराज चव्हाण माळखांबीकर यांचे शुभहस्ते व कारखान्याचे चेअरमन श्री अभिजीत आबा पाटील यांचे प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. सदर प्रसंगी ह भ प श्री भगवंत महाराज चव्हाण बोलताना म्हणाले की, श्री विठ्ठल सा कारखाना हा पंढरपूर तालुक्याचा आर्थिक कणा असून तो चालला तर या तालुक्याचे अर्थकारण बदलते. या कारखान्याला लाभलेले नेतृत्व हे विठ्ठल कारखान्यास गतवैभव मिळवून देणारे आहे, यात कोणतीही शंका नाही. कारखान्याचे चेअरमन श्री अभिजीत आबा पाटील म्हणाले की, येत्या गळीत हंगामात जास्तीत जास्त गाळप करण्याचा संचालक मंडळाचा मानस आहे. येणाऱ्या गळीत हंगामात ऊसाला तीन हजार पाचशे रुपये सर्वाधिक जास्त दर देणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले.
यंदा आपल्याला सगळ्याला मी म्हणायचो तर सगळी म्हणायची आता पैसे आले ते मग होणार, पुढल्या वर्षी लागत सुराला. पण ह्या वर्षीच आपलं त्या ठिकाणी पहिल्या दिवशीच आपण दहा हजाराला जाऊ. डिसेंबर बारा आणि चौदा हजार गाळप करायची आपली भूमिका आहे. काही अडचणी येतील पण त्यातनं मार्ग काढू. नक्की आपण त्या ठिकाणी ह्या हंगामात गेल्या हंगामापेक्षा त्या ठिकाणी गाळप जास्त करू. नशीब आपलं जोरावर आहे. नशीब जोरावर कसं आहे बघा, जर त्या ठिकाणी गेल्या हंगामात आपण तीन हजार दिला, ह्या हंगामात आपण तिथं मे मध्ये जाहीर केलं की साडेतीन हजार देणार. आज देशात एक नंबर आहे म्हणली आहे छत्तीसशे देतो, मग आता पस्तीसशे रुपये देणार म्हणून भूमिका घेतली.